नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसविषयीची बातमी आहे. सोलापूर राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 15 ऑक्टोबरच्या मुदतीपर्यंत 2 कोटी 69 लाख महिलांनी अर्ज केले आहेत. त्यातील 2 कोटी 58 लाख महिला लाभासाठी पात्र ठरल्या आहेत. मात्र एवढ्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी कसे? या प्रश्नाचे उत्तर आता राज्य सरकारकडून पडताळून पाहण्याची तयारीत आहे. अर्जाच्या संदर्भात काही तक्रारी प्राप्त झाल्या असून त्या अनुषंगाने लाडक्या बहिणींच्या अर्जाची फेरपडताळणी करण्याचे नियोजन सुरू झाल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सध्याच्या लाभार्थी संख्येवरून प्रत्येकी 1,500 रुपयाप्रमाणे दरवर्षी 46,000 कोटी, दरमहा 3,870 कोटी रुपये द्यावे लागणार आहेत. तर आता प्रत्येकी 2100 रुपये द्यायचा निर्णय झाल्यास त्यासाठी सरकारला दरवर्षी 65,000 कोटी रुपये लागणार आहेत. तिजोरीची सध्या स्थिती पाहता एवढा निधी उभारायचा कसा, हा मुख्य प्रश्न सरकारसमोर आहे. वित्त विभागातील अधिकाऱ्यांनीही त्या संदर्भात चिंता व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींच्या निकषांची पडताळणी होईल असे अर्जाच्या फेरपडताळणीचे अजून आदेश नाहीत. मुख्यमंत्री राज्य लाडकी बहीण योजनेचा लाभ शासन निर्णयातील निकषानुसार पात्र असलेल्यांना कायमस्वरूपी मिळेल हे निश्चित आहे. अर्जाच्या फेरपडताळणीचे अजूनपर्यंत शासन स्तरावरून आदेश नाहीत, पण आदेश आल्यास अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून पथकाद्वारे ते काम होऊ शकते. प्रसाद मिरकले, महिला व बालकल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयीची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.